नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, त्यासाठी आपल्याला पाळणा बनवायचा आहे, आपल्या जन्माष्टमी साजरी करायची आहे. त्यासाठी Bamboo पासून असा डिझाईनचा मस्त घेऊन पाळणा तयार करूया. तो कसा करायचा तुम्हाला दाखवतो पूर्णपणे. करणारे जरी आपण असलो, मी असलो, तरी करून घेणारे ते स्वतः आहेत, त्यांच्यामुळे कृपेमुळे ते सर्व गोष्टी घडतात. तर बघा वातावरण किती मस्त आहे. वरती धुकं आलं आहे, डोंगरावर धुकं आहे, माझं हिरवगार मस्त वातावरण आहे. बारीक बारीक पाऊस चालू आहे, पक्ष्यांचा आवाज.
तर बघा मंडळी, आपला जन्माष्टमीसाठी पाळणा तयार करून आलाय. जन्माष्टमी आहे ना, ते आपलं साजरी करायचे. तर बघा, ते वरती नाव सुद्धा लिहिले श्रीकृष्ण. आणि हा असं आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, त्याची तयारी करून झाली आहे. आता आपण ती साजरी करूया. बघा बालगोपाळ.
आता आमच्या इथं पहिल्यापासून घालते ना.
आपलं छोटंसं गाव आहे आणि त्यामुळे गावाला माणसं कमी असतात. आता सर्वजण मुंबईला असल्यामुळं त्यामुळे आम्ही 6 जण होतो, ते 6 जणांनी मिळून जन्माष्टमी साजरी केली. आता पावसाळा सुरू आहे, त्यामुळे आपल्याला बाहेरून बघा आवाज येतो केर केर असा, तो किडकांचा बेडक्यांचा असा आवाज आहे, तो असा कंटिन्यू येत राहतो पाऊस सुरू असल्यामुळं.
राम घ्या, लक्ष्मण घ्या, भरत घ्या, शत्रुघ्न घ्या म्हण असं म्हणत नाही. राम घ्या म्हण, लक्ष्मण घ्या,
लक्ष्मण द्या.
बस. बघा नीट बसतोय का? बसलाय ना नीट? पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कस सोन्याचा देतो डाळ, पडला उजेड तिन्ही ताळ, दिपली नेतर दोन्ही डोळ, करती भक्तांचा प्रति पाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो.
कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जुबाळा जो जो रे जो जो.
कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जुबाळा जो जो रे जो जो.
कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जुबाळा जो जो रे जो जो.
दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरेशे अंग, जसा दखतो आरशाचा भिंग, वेड्या गवळणी बाळाच्या संग, नारी पद्मिनी झाल्या दंग, तान्या श्रीकृष्णावर फेकी ती रंग, जुबाळा जो जो रे जो जो.
तान्या श्रीकृष्णावर फेकी रंग जुबाळा जुजू रे जू जू.
सहाव्या दिवशी कलीचा वारा, बाळ जन्मला फुलांचा गजरा, असा मोत्याने गुंपिल्या तारा, राधा कृष्णाला घाली ते वारा. चल यशोदा फुल्या घरा जुबाळा जुजू रे जो जो.
चल यशोदा फुल्या घरा जुबाळा जुजू रे जू जू.
सातव्या दिवशी सातवीचा माल, तेथे सोनेरी मंडप लाल, चहू बाजूला चारी गोल, मधी चंदनाचे होईल मोल, कृष्ण मांडीवर यशोदा डुल जुबाळा जुजू रे जो जो.
कृष्ण मांडीवर यशोदा डुल जुबाळा जुजू रे जू जू.
टाकिली दाईच पेट, ताकाचे डेरे फोडीत तट्टा, श्रीकृष्णाची पातात वाट जुबाळा जुजू रे जो जो.
श्रीकृष्णाची पातात वाट जुबाळा जुजू रे जू जू.
श्रीकृष्णाची पातात वाट जुबाळा जुजू रे जो जो.
श्रीकृष्णाची पातात वाट जुबाळा जुजू रे जू जू.
नवव्या दिवशी नवतीचा फंद, तान्या बाळाने घेतीला चंद, वसुदेवाचे सोडवावे बंद जुबाळा जुजू रे जो जो.
वसुदेवाचे सोडवावे बंद जुबाळा जुजू रे जू जू.
वसुदेवाचे सोडवावे बंद जुबाळा जुजू रे जो जो.
वसुदेवाचे सोडवावे बंद जुबाळा जुजू रे जू जू.
येते माघारी येते माघारी येते माघारी जरा थांब रे कृष्णा, येते माघारी जरा थांब.
येते माघारी येते माघारी येते माघारी येते जरा थांब रे कृष्णा, येते माघारी जरा थांब.
सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, हलविता हलविता धोका गेला लांब रे कृष्णा, येते माघारी जरा थांब.
हलविता हलविता झोका गेला लांब रे कृष्णा, येते माघारी जरा थांब.
पाण्याला भांडे घ्या खाली, पाणी असेल तर.
घे की काहीतरी. अगं ते नव पेला नाही तर काहीतरी गलास आणायचं.
मोजली पाया मी आधी. का हो?
फुल घे त्यात.
काढू?
हा घे की एक फळ घे की त्यात. घे काय पण कसलंही घेतलं तरी चालेल. ये सांग येते आहे ना माझं तिथं.
ही काढू नका तुझी ती.
आई ह्या पाया पडल्या. पड पड.
तुझं बी पड की. हा.
आशीर्वाद अष्टपुत्र.
हा.
मी किती अवघड
पुतना राक्षसीन त्याला पाजायला गेली होती.
असू दे आता काय करायचं.
माणसाची.
पण म्हणजे श्रीकृष्णाचा जन्म झाला मग वसुदेव.
अशा प्रकारे आपल्या इकडे गावाला यावर्षी जन्माष्टमी साजरी केली. जय श्रीकृष्ण.